सोबतीला कणखर मावळा, सोबतीला कणखर मावळा, झेलले वार सोसल्या कळा, बलिदानाने जीवन घडले, गोड सपान मातीला पडले, उरली ना कसली भीती. राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, एक्के समली गंगवर बुचुड्यात केवडा. हग कडीचा गोंडा लोळ काय, हा मिठा माय भागात मोती भर काय बहार वतावाय.
माग कुणीतरी हा कुणीतरी आला न गेला, कुणीतरी आला न गेला. तुझ्या उसाला लागल भूक, तुझ्या उसाला लागल.
तो दोस्तों स्वागत है आप सभी का एक और नई वीडियो में। हमने एक इंट्रो किया था पर वो फेल हो गया क्योंकि बैक कैमरे से दिख नहीं रहा था कितने। आज हम जा रहे हैं Folk Lok का कॉन्सर्ट देखने, जो कि मराठी होने वाला है पूरा, और हमारे व्लॉग भी हिंदी मराठी मिक्स होते। और हमारे साथ है बंधु मामा जी स्वतः, बहुत दिनों के बाद। देखो कॉन्सर्ट पूरा मराठी होने वाला है और हमारा ब्लॉग भी हिंदी और मराठी मिक्स होने वाला है, तो टेंशन की बात नहीं है, एंजॉय करो। अभी हम जाते हैं उस कॉन्सर्ट में, बहुत ज्यादा ठंडी भी है इसलिए हमने रेनकोट भी लिए हैं। रेनकोट नहीं स्वेटर, सॉरी। हाँ हंस लो हंस लो आप हंस लो। अरे वो हो जाता है कभी कभी दोस्तों कॉमेडी का विषय। तो स्वेटर लिए हमने। और दक्षु जी आपने क्या के लिए है?
दक्षने रेनकोट घातलाय बघ तुला माहिती का?
अरे हाँ इन्होंने घाला है, अभी हम भी घालते हैं। और ये देखो एलन वॉकर। चलो अभी सीधा मिलते हैं हम कॉन्सर्ट में, क्योंकि आ, सात बजे कॉन्सर्ट शुरू होने वाला था और हम निकले सव्वा सात बजे। करे तो करे क्या, जिंदगी में दुख बहुत है। <laughs> पंद्रह मिनट घर से लेट निकले, अभी जाने में हमें आधा घंटा लगेगा या बीस मिनट लगेंगे। तो अपडेट मिलती रहेगी वीडियो में, लास्ट तक बने रहो। वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब करो। ऐसे ही डेली व्लॉग्स आते रहेंगे। मैं एक डेली ब्लॉगर हूँ। आज का हमारा एक सौ छब्बीस या एक सौ सत्ताईस, तकरीबन चार महीने हो गए हमें डेली ब्लॉगिंग करते हुए कंटिन्यू। तो मिलते हैं डायरेक्ट कॉन्सर्ट के बाहर। दोस्तों पहुंच चुके हैं एंट्री पर, और एंट्री देखो कैसी बना एंट्री, ये देखो। और वहाँ पे मेला लगा हुआ है, तो वहां जाएंगे हम अभी। सबसे पहले ऑटो रखने के लिए जगह देखते। आम्ही पोहोचलो आतमध्ये. बंधू मामाने आपला केला व्ही आय पीचा जुगाड आहे बघ, सगळे लाईनीत आहेत आणि आमच्या मागे आहे बघ चार जण. आम्ही माझ्या सेंटरला आहे. आता इथं जोरात आवाज आहे, आपण माईकचा जुगाड करू का, माईक लावून बघू कसा आवाज येतोय.
गणराया रे हे गणराया यावे रंगणी, हे गणराया यावे रंगणी.
नवरसाची आरास केली अंगणी हो, नवरसाची आरास केली अंगणी. हे गणराया यावे रंगणी, हे गणराया यावे रंगणी, हे गणराया यावे रंगणी.
अग सात समुंदर अटल गबाई देवीच्या अंघोळीला.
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 पाहून हसले रेणुका ग बसले अंघोळीला.
पाहून हसली रेणुका ग बसली अंघोळीला.
पाहून हसले रेणुका ग बसले अंघोळीला.
देवी बसली अंघोळीला.
देवी बसली अंघोळीला. अन सात समुंदर अटल गबाई देवीच्या अंघोळीला. सात समुंदर अटल गबाई देवीच्या अंघोळीला.
केसामधी गगल कवल न पुचुड्यात ग केवडा. केसामधी गगल कवल न पुचुड्यात ग केवडा. हग कडीचा गोंडा लोळ काय हा बिका माय, अंगात मोती भर काय पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय हा बिका माय, अंगात मोती भर काय पार्वता माय.
बळा रंग पाहुनिया दंग झालो मल्हार, दंग झालो देवा दंग झालो, दंग झालो देवा दंग झालो. बळा रंग पाहुनिया दंग झालो.
मल्हार नव लाख पायऱ्या चढून जेजुरी गडालो मल्हार.
हे रमा रदाजी जी जी रजी जी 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 जी. हे रमा रे हे रमा रे हा रमा रदाजी रजी जी रजी ही पोर हाय कुण्या गावाची.
रदाजी रजी जी रजी ही पोर हाय कुण्या गावाची.
रमा रदाजी रजी जी रजी ही पोर हाय कुण्या गावाची.
रमा रदाजी रजी जी रजी ही पोर हाय कुण्या गावाची.
दाजी जी दाजी जी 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 जी.
दाजी जी दाजी जी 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 हा.
इतिहासाच्या पानावरती कोरलेली कहाणी. इतिहासाच्या पानावरती कोरलेली कहाणी. दख्खनच्या राजाने तख्त हलविले सुलतानी.
सोबतीला कणखर मावळा,
सोबतीला कणखर मावळा, झेलले वार सोसल्या कळा, बलिदानाने जीवन घडले, गोड सपान मातीला पडले, उरली ना कसली भीती. राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती,
राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती,
राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, शिवछत्रपती
राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती,
राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
खूप वेळ झाला इथे येऊन. आता <clears throat> आपण चाललोय काहीतरी खायला शोधायला, कारण भूक लागली सगळ्यांना. फॅमिली घेऊन आलो खूप जण सोबत, तर त्यांना खायला पाहिजे आणि मला पण स्वतःला पाहिजे. तर बघू आपण शोधू आता बाहेर जाऊन काय भेटते काय खायला. म्हणून मी आधीच बोललो होतो आपले व्लॉग हिंदी मराठी मिक्स असतात. आता जाऊ गाडीवर आणि काहीतरी खायला शोधून येऊ. बर्गर किंग कैफे में आठ बर्गर लिए, आठ. पैसा रखने को जगह नहीं, करे तो करे क्या. आठ बर्गर घेतले आणि एक तो डबा घेतलाय मोठा फ्रेंच फ्राय, फ्रेंच फ्राय बटाट्याचा विषय आपला. आम्ही ना- मला माहिती नाही, मी नवीन आहे ना याच्यामध्ये सध्या. फ्रेंच फ्राय ना बघू आता चाललोय. पण मला काय वाटतं माहिती का, आम्ही जाईपर्यंत ते संपल शो असं वाटतंय. संपला तर आपण रिक्षात बसून जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. आणि बर्गर किंग मधून निघलो नाही बघ, रातभरची मूठ भरून सॉस आणलेच बाहेर. मला माहिती नव्हतं अशी सॉस भेटतात, तर बोलतो सॉस घेतो. अशी मूठ टाकली, जेवढे आले तेवढे घेते. चलो अभी चलते फिर से एक बारी कॉन्सर्ट एंजॉय करने और उनको भी देते जरा अ, खाने का मजा. चलो अभी बाइक मैं चलाऊंगा.
काल ऐकू आली कोल्हे कोई अन ऐकलं का? अहो पोट भरले विना काही ढेकर येत नाही. साऱ्या राती राहील कोण जाग, नको बोलण्याचा धरूस राग. साऱ्या राती राहील कोण जाग, नको बोलण्याचा धरूस राग. बघ चिखलात दिसतात माग, बघ चिखलात दिसतात माग. कुणीतरी हा कुणीतरी आला न गेला, कुणीतरी आला न गेला. तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरी हरे, जय जय राम कृष्ण हरे.
चला, कार्यक्रम झाला, आता आम्ही चाललो घरी. तुला हा ते ब्लॉग हिंदीमध्ये चालू झाला आणि मराठीमध्ये संपला. तुम्हाला मी त्यासाठी आधीच नाही आधीच बोललो होतो हिंदी मराठी मिक्स आहे.
अरे अरे आगरी कोल्यांच्या कार्यक्रमात इकडे आला हो, तर तुम्हाला काय मराठी बोलवत नाही?
यस, बस बस. पण ज्या गाण्यासाठी आलो होतो तो झालाच नाही गाणा. हो ये ये ये.
ए नाही.
हे बघ, आपल्याला मेन व्हिडिओ देणार आहे प्रसाद दादा. व्हिडिओ व्हिडिओ भेटेल ना?
आम्ही नाही देणार काय?
बस कर ना भांडण नाही जरा मी पण मला जो पाहिजे तो गाणं झालाच नाही.
काहीच नाही भेटणार. सगळे झालेत, आम्ही केलेत व्यवस्थित, रेकॉर्ड केलेत, सगळे झालेत ऑलमोस्ट.
कुठला गाणं पाहिजे? गार डोंगराची हवा झालेत का? ही झालंय झालंय आपल्याला बघायला भेटेल. क्वालिटी वाढले व्हिडिओ आपल्याला प्रसाद दादाच्या मोबाईलवरून भेटेल. आणि यांनी पण आता मस्त आयफोन घेतलाय.
काय देणार नाही.
दाखव ना आयफोन, दाखव ना जरा, नजर लावते ना लोकांना. नजर is real. IPhone सोबत पॉवर बँक फ्री. चला, bye bye, take care. Like करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. मला व्हिडिओ पाठव घरी. बंधू आम्हाला ओळखता का तुम्ही? बंधू आम्हाला
आम्हाला
चला, बाय बाय, टेक केअर. हे बंधू काम केलं पण आपला व्हीआयपी
अजिबात नाही, माझा काही काम नाही त्यामध्ये.
नाही नाही, लाईव्ह प्रूफ आहे, लाईव्ह प्रूफ आहे. चला, bye bye, take care. Like करत राहा, चॅनल सबस्क्राईब करत राहा. हिंदी सुरुवात झाले, मराठी एंडिंग झाले, काय प्रॉब्लेम नाही. कॉपीराईट चेक कर. आता परवा संजू राठोड येणार आहे आणि दर्शन राहुल, तेव्हा पण येऊ.
उद्या गौतमी पाटील येणार आहे.
तेव्हा नाही येणार आम्ही, नाही येणार आम्ही, नाही येणार आम्ही, नाही येणार. चला, bye bye, take care. Like करत राहा, सबस्क्राईब करत राहा. असं मला सेंड करून ठेव घरी गेलो. Bye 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 bye
Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.
चला, बाय बाय.